मनातलं ॲज it is, filter नाही, ड्रामा नाही. जे मनात आहे तेच बाहेर. बिनधास्त, थेट, खरं.
नमस्कार मित्रांनो, बातो बातो में या माझ्या कोऱ्या करकरीत यूट्यूब पॉडकास्टमध्ये मी कांचन अधिकारी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आज आपल्याला भेटायला असं एक व्यक्तिमत्व आलेलं आहे की जे बेबाक बिनधास्त असं आहे, परंतु ॲट the same time जिचे पाय जमिनीवरती आहेत आणि डोक्यामध्ये तितकेच सुंदर विचारही आहेत. चला तर मग स्वागत करूया Aditi Sarangdhar.
Thank you. आणि मला तुमचं ते जाम आवडलं, बातो बातो में, जोरदार आणि जोशात. I just loved it.
असं मस्त जोश कोण आणि तुझ्यासारखं व्यक्तिमत्व असल्याने ते तसं असायलाच हवं नाही.
आणि असा कडक चहा हातात असल्यावर तर आणखीनच झाला.
Yes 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 Aditi, मी तर तुला गेली कित्येक वर्ष ओळखते, प्रेक्षकही तुला असंख्य वर्षापासून ओळखतात, कारण की basically you started your career म्हणजे television career with me, Damini.
Damini जाहली दामिनी, अजून आठवत आहे, मुक्त सौ दामिनी दामिनी. आणि आई शपथ सांगते, म्हणजे बिफोर we start, मी मला असं वाटतं कॉलेजमध्ये जायचंय आणि संध्याकाळी आल्यावर चार साडेचारची वेळ होती पूर्वी दामिनीची, आणि मी झोपायला जायचं आणि तेव्हा आजी दामिनी पहिली ती महामालिका लावून, तेव्हा असं वाटायचं काय यार ही जोर जोरात ही गाणं लागतं.
Yes, साडेचार. जोरात. Yes
आजीला ते जाम आवडायचं. मग हळूहळू ना त्या गाण्याची सवय व्हायला लागली.
yes
त्या गाण्याची सवय व्हायला लागली म्हणजे मालिका पाहायला लागलो.
येस.
आणि कधी खरंच मनापासून स्वप्नात वाटलं नव्हतं की आपण कधीतरी या मालिकेचा, महामालिकेचा भाग होऊ, पण thanks to you. आणि मजा आली.
नाही, तू कामही मस्तच केलेलं होतंस, त्याबद्दल काहीच वाद नाही. मला वाटतं वंदना
माझ्यासारखं होतं ना कॅरेक्टर, साध्या सरळ सिंपल निरागस मुलीचं कॅरेक्टर होतं, जे मला मनापासून मी तशीच आहे. <laughs> वाईट कन्व्हिक्शनच नाही ना माझ्या.
No, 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 no. She is absolutely brat. She is absolutely brat. But ती तुझी पर्सनॅलिटी आहे. तुला माहिती का, एखाद्या खळाळत्या पाण्याला जर सांगितलं अरे तू संत व्हा, तर ते नाही होऊ शकत.
डिप्रेशन मध्ये जाईल तो जरा, फाटेल त्याचं पाणी.
पाणी गेलं त्यामुळे तुझी जी पर्सनॅलिटी आहे जी सुंदर आहे, आणि मी खरं सांगू का, जे असं खळाळतं व्यक्तिमत्व असतं ना ते सज्ज असतं. सो तू खरी आहेस इथे, इथे खरी आहेस एकदम तू.
Thank you.
तुझी वादळवाट पण तितकीच गाजली मस्तपैकी. त्याच्यानंतरही तुझ्या दोन सिरियल आल्या, लक्ष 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 अप्रतिम गाजली.
येस, लक्ष आणि
येस. आणि तुझं हम
हम बने तुम बने येऊ कशी तशी मी नांदायला,
असंख्य मालिका तुझ्या नावात आहेत.
म्हणजे खूप
मला तू मगाशी बोलता बोलता तर सांगितलं होतं वंदना ताई तुझ्या बरोबर आहे, ती वंदना म्हणते.
हे वंदू मावशी होती. आणि मला आवर्जून सांगायचं की नकळत तिने खूप छान संस्कार केलेत माझ्यावर. सुरुवातीलाच पहिलीच मालिका असताना महेश आमचा डिरेक्टर होता आणि तेव्हा तुम्ही यायचाच सेट.
Yes, yes, yes.
So येस.
म्हणजे काय मी एका साईडला मी पण डिरेक्शन करायचं आणि त्याच्यानंतर दुसऱ्यांदा मलाही येस.
येस. आणि लिखाणामध्ये सुद्धा तुमचं तेव्हा खूपच लक्ष असायचं. सो डायलॉग्स पाठ करायचे आणि इतकं सुंदर, पूर्वीच्या सिरियल्स इतक्या सुंदर लिहिलेल्या असायच्या की ते वाक्य बदलावीशी वाटायची नाही.
एक्झॅक्ट.
आणि नवीन आलेले कलाकार म्हणून मी ते आहे तसं पाठ करायचे, लक्षात ठेवायचे. पण ना ते विसरायला व्हायचं माहिती, कॅमेरा बघितला की तत्त पप फेफे उडायची. आणि एवढं सुंदर रिहर्सल केली होती वंदू मावशी बरोबर, दोन तीन चार वेळा रिहर्सल बिचारीला मी करायला लावायचे. आणि आयत्या वेळेला मी फापलून जायचे ना, तर तिने मला एक इतकं छान सांगितलं होतं की कॅमेरा म्हणजे ना तुझ्यासमोरचं एक कॅरेक्टर आहे असं समज आणि तू त्याच्याशी बोल आणि तू ना कॅमेरा म्हणून फक्त तो तुझ्याशी रिॲक्ट होणार नाही एवढं लक्षात ठेव, तुला फक्त त्याला सांगायचंय तुझ्या मनातलं आणि जे काही आहे ना खरं खरं तुला शेअर करायचंय असं समज आणि कॅमेरात बघ आणि तुझे डायलॉग जसे म्हणतो.
व्यक्त होत.
आणि then it was a cake walk. मला असं वाटतं माझा कॉन्फिडन्स इतका वाढला ना की मी त्या कॅमेराला जे घाबरायचे की हा एक अनोळखी माणूस म्हणून माझ्यासमोर उभा राहायला लागलेला, तो मित्र झाला, माझ्या परफॉर्मन्सचा एक भाग झाला तो.
तो मित्र झाला. फॅन्टॅस्टिक. मस्तच.
आणि then उलट असं व्हायला लागलं की कॅमेरा ऑन केल्यावरती आणखीन काय काय सुचायला लागले.